हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत नवरात्रासाठी छान असे न लक्ष देवीचे पाऊल. तर देवीचे पाऊल बनवण्यासाठी मी हे पाऊल मी तुळशीबागेमधून एका लोकल शॉपमधून घेतलेले आहेत आणि त्यासाठी आता आपण त्याला छान असं डेकोरेट करणार आहोत. तर ते कशा प पद्धतीने करायचं हे मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे. तर चला तर मग आपण करूया आज मस्त असे छान सुंदर असे लक्ष्मीचे पाऊल. तुम्ही कोण कसेही म्हणून यूज करू शकता, दीपावलीला, नवरात्रामध्ये आणि एनी टाईम पण देवीसाठी ठेवू शकता. तर हे असे पाऊल रेडीमेड तर खूप आहेत ऑनलाईन आणि छान पण आहेत, पण काही आपण स्वतः बी हे करायचा प्रयत्न करायचा असतो की म्हणजे बजेट पण पाहिजे आणि सर्व काही आपल्या स्वतःची पण क्रिएटिव्हिटी दाखवली पाहिजे. तर त्यासाठीच मला अशीच एक आवड आहे की स्वस्तामध्ये आणि छान असं काहीतरी झालं पाहिजे आणि तो मी करायचा प्रयत्न करते. तर मला असे मी ऑनलाईन पाहिले होते, खूप हे महाग होते आणि ते मी माझ्या बजेटच्या वरती होते म्हणजे. तर त्यासाठी मी हे मी मला मी तुळशीबागेत गेले होते आणि मला तिथे हे दिसले आणि मग माझ्या डोक्यामध्ये लगेच आयडिया आली आणि मी हे पाऊल करण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही पाहू शकता की मी सुंदर अशी ही ॲक्रेलिक कलरने पेंट केले, डबल कोट केला, एकदा पहिल्यांदा केला, परत आणि दुसरा एक हात दिला आणि नंतर इतके सुंदर त्याचा कलर उठून आला. आणि तुम्ही पाहू शकता एक रेड आणि एक ग्रीन हे अशा दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये मी बनवलेले आहेत. तुम्ही तुमच्या चॉईसने घेऊ शकता, पण शक्यतो येल्लो किंवा रेड असाच किंवा ग्रीन ह्या तीन कलरमध्येच करतात, कारण लक्ष्मीचे आपलं पाऊल म्हणजे एक छान अशी त्याचं कलर कॉम्बिनेशन पण पाहिजे, त्यासाठी ह्या कलरनेच करतात. आणि तुम्ही पाहू शकता माझ्याकडे असे स्टोन होते आणि ते स्टोन पण मी जो मधला आहे तोही मी घरीच बनवलेला आहे मोठा, आणि त्याला साईडने दी स्टोन चेन आहे ते सुद्धा मी घरीच बनवला. अशा प्रकारे मी सर्व स्टोन मी घरीच बनवते, कारण मी जेव्हा मार्केटमध्ये जाते तेव्हा ते पाहते तर खूप महाग असतात, दहा रुपयाला एक, पंधरा रुपयाला एक पीस. तर अशाच प्रकारे मी लांब बाळकृष्णाचा ड्रेसलासुद्धा केलेला आहे आणि तो तुम्ही पाहू शकता. तसेच मी हे हेही तिथे यूज केलेले आहेत आणि छान असे सुंदर दिसत आहेत आणि साईडनी फक्त मी स्टोन चिटकवले आहेत. तुम्ही पण करू शकता, जर तुम्हाला आवड असेल तर तुम्हीही करू शकता नक्कीच. तर पाहू शकता अशा प्रकारे आपले स पाऊल दिसतात. आणि थोडंसं माझ्याकडून कलरही द्यायचा राहिलेला आहे, म्हणजे मी रात्रीचा केला त्यामुळे मला काही दिसलं नाही, पण नंतर पाहिलं तर आता मी त्याला नंतरही ते ब्रशनी कवर करन. तर तुम्ही पाहू शकता असे सुंदर असा हा इझिली आपला डेकोरेट होणारा हे पाऊल आहेत. असं काही एवढं त्याला हे लागत नाही. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा आपला पाऊलचं लुक होणार आहे. आणि अजून तरी फायनल फायनल लुक होण्यास टाईम आहे. आणि हे चार चार म्हणजे पाऊल होते, त्यामुळे मला वेळ लागला खूप. आणि वे आणि हे काम नाजूक असल्यामुळे हे कसंही कुठे करता येत नाही, ह्याला टाईमच द्यावा लागतो. आणि हे टाईम दिल्यानेच ते व्यवस्थित होतं, कारण आपण घाईने करायला गेलो तर एकदा एकदा पण होऊ शकत नाही. त्यासाठी मी तुम म्हणजे मला वेळ लागला, पण माझं खूप प्रॉपर फायनल लुक खूप छान आलं. तुम्ही याला म्हणजे ह्या लक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या वेळेसही यूज करू शकता, दिवाळीलाही यूज करू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी हे महालक्ष्मीचं पण मी रेडी रांगोळी तयार केली होती, तर मी त्याच्यामध्ये मी ठेवून पाहिलं तर खूप सुंदर दिसत होतं. मा हे म्हणजे रेडी रांगोळी केलेली की गौराई आली सोनपावली, आणि त्याच्यामध्ये मी हे डेकोरेट केलेले पाऊल मांडले होते आणि ते खूप सुंदर दिसत होते. आणि तुम्ही पाहू शकता इतकं छान आणि फायनल त्याचं लुक खूप सुंदर दिसतं. तर हे पाहू शकता. आणि ही मी जी याने चिटकवते ना, ही ग्लुगन खूप छान आहे, एकदम हेवी आहे आणि आपण थोडंसं लावलं का लगेच चिटकून जातं. आणि त्यामुळे तुम्ही काहीही करता तर तुम्ही ही ग्लुगन नक्कीच म्हणजे आणा, ही स्टिक खूप छान आहे आणि हिनेच चिटकवा. तर फायनल आपलं त्याचं लुक आता तुम्ही पाहू शकता. आपले चा चारीही कलर म्हणजे चारीही पाऊल होण्यास हे झालेले आहेत, कारण मी अगोदर चा चारही पावलांना असे पहिलं स्टोननी चिटकून केलेलं आहे आणि एकामध्ये म्हणजे ग्रीन कलर वापरलेला आहे स्टोनचा आणि एकामध्ये हे वापरलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे मी स्टोन वापरलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता खाली त्याच्या खाली स्टोन चेन वापरायची आहे आणि स्टोन चेनच्या मध्ये आणि परत त्याच्यामध्ये पावलाच्या बरोबरमध्ये एक दुसरा स्टोन चिटकवलेला आहे की जेणेकरून त्याचं लुक आणखीन सुंदर दिसेल. आणि बोटामध्ये बिन आपण ज्या करंगोळ्या म्हणजे जोडवे आणि ते घालतो त्यामध्येही दोन दोन स्टे स्टोन चिटकवलेले आहेत, त्यामुळे त्यांचं लुक आणखीनच खूप सुंदर दिसत होतं. आणि तुम्ही पाहू शकता इतकं सुंदर असं हे रूप त्यांचं हे दिसत होतं ना की फायनल त्याचं लुक तुम्ही पाहताना तर खरंच म्हणतात, कारण मलाही अजून ते दोन पाऊल आणायचे आहेत, पण ते खूप सुंदर आहेत आणि ऑनलाईन आहेत, पण खूप हेवी असल्यामुळे मी सध्या हेच हेच घेतलेले आहेत, कारण हेवी असल्यामुळे आणि म्हणजे ते आपल्या बजेटच्या बाहेर आहेत असे, तर त्यासाठी मी नंतर घेणार आहेत. मग मी समजा एक एक मॅडम आहेत ममता जोशी म्हणून आणि त्यांच्याकडे हे पाऊल मिळतात. मी नंबर अवेलेबल केलेला आहे आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्टही केला, त्यांनी सांगितलेली प्राईस तर कासव पण आहे आणि हे पण आहे, पण आपल्याकडे ते मटेरियल भेटू शकत नाही, त्यामुळे मला ते ऑनलाईन घ्यावं लागेल, कारण ते कासव पण खूप सुंदर होतं आणि जे पाऊल आहे तेही सुंदर होते, मला खूप आवडलेले आहेत. पण मी म्हटलं आत्ता दिवाळीपर्यंत जर मला हे लोकल मार्केटमध्ये भेटले तर मग भेटले तर नाही घेणार, आणि भे जर नाही मिळाले तर मग मी मागवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे हे पाऊल होणार आहेत आपले आणि ह्याला खूप टाईम मला लागलेला आहे, कारण रात्रीपर्यंत मी करत होते, माझं काम चालू होतं आणि रात्री केल्यामुळे मला एवढं छान असं दिसलेलं नाही. कलरमध्ये ग्रीन कलरच्या पाऊलमध्ये राहिलेला आहे थोडासा कलर, पण मी नंतर त्याला कवर करत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्या हे पावलांचं डिझाईन आणि हे काम चाललेलं आहे आणि त्याचं फायनल लुक तुम्ही बघताना तरच म्हणता की खूपच सुंदर झालेलं आहे. आणि हे मी आता नवरात्रामध्ये यूज करणार आहे आणि त्यासाठीच माझं काम चालू आहे. आणि दोन माझे आहेत आणि दोन माझ्या बहिणीचे आहेत आणि असंच मी दिवाळीसाठी पण करणार आहे. मा म्हणजे गाडग्यांना जे आपण धान्य भरतो ना लक्ष्मीच्या समोर जे पा बोळके मांडतो, तर ते जे रेडीमेड विकत मिळतात त्याच्यापेक्षाही आगळे वेगळे बनवणार आहे. आणि हे मी तुमच्याशी शेअर नक्कीच करणार आहे, मी हे कशा प्रकारे केलेले आहे. आणि मटेरियल पण मी आणलेलं आहे ऑलरेडी आणि मटेरियल आणल्यामुळेच मी आता ते बोळके पण करणार आहे. आणि ते बोळके पण मी अवेलेबल केलेले आहेत की बरेचसे थोडेसे जास्त केलेले आ म्हणजे पाच सहा पाच तरी बोळके आपण पुसतोच, तर त्यामुळे मी पाच बोळके एकदम सुंदर आणि छान करणार आहे. ही हाही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आत्ता हे जे मी पाऊल बनवते.
म्हणजे माझी दिवाळी दसऱ्याचीच तयारी चालू आहे, कारण ह्याला वेळ ला वेळ लागतो आणि वेळ लागल्यामुळे मला याचं काम लवकरही करावं लागेल, कारण आपल्याला सणसूद म्हटलं का दुसरेही कामं भरपूर असतात आणि त्यासाठी मला हे अगोदरच करावं लागेल आणि त्यासाठीच मी माझ्या कामाला लागलेले आहे. आणि तुमचं कामही कुठपर्यंत आलेलं आहे हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघा तुम्ही किती छान असे आपले हे पाऊल झालेले आहेत. मला तर खूप सुंदर आवडले आणि व्हिडिओमध्ये कसे वाटतात हे पेक्षा रिअलमध्ये तुम्ही पाहताना तर खूप सुंदर दिसतात रिअलमध्ये, कारण व्हिडिओमध्ये कसे दिसतात हे तर माहीत नाही, पण तुम्ही बघताना ज्यावेळेस तुम्ही स्वतः म्हणजे डोळ्यासमोर पाहताना तेव्हा त्यांचं लुक खूप सुंदर दिसत आहे. आणि हा आत्ताशिक माझा रेड कलरचा कंप्लीट झालेला आहे आणि म्हणजे दोन्हीही रेड कलरचे कंप्लीट झालेले आहे आणि ग्रीन कलरचे बाकी आहे. तर अशा प्रकारे माझं खूप बारा एक वाजेपर्यंत काम चाललं होतं आणि तुम्ही पाहू शकता हा मस्त असा आपला रेड कलर कंप्लीट झालेला आहे. आणि आता मी ग्रीन कलरला ला घेतलं आहे चिटकवायला. तर तुम्ही पाहू शकता आता सुंदर असा हे आपलं ह्याचं लुक झालेलं आहे. आणि फायनल लुक तर पाहताना तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, शेवटपर्यंत पहा. फायनल याचं लुक कसं आलेलं आहे ज्यावेळेस तुम्ही शेवटपर्यंत पाहता तेव्हाच तुम्हाला याचं याचं लुक दिसेल. आणि पाहू शकता का म्हणजे अर्धवट पाहिल्याने नाही कळत, कारण पूर्णच याला बघावं लागेल. आणि तुम्ही पाहताना तेव्हा म्हणता की फायनल याचं लुक किती सुंदर सुंदर आहे आणि किती छान झालेले आहेत आणि आपणही हे असं करावं हे नक्कीच तुम्हाला वाटणार आहे. आणि मग तुम्हाला सांगते तुम्हीही करा आणि तुम्हीही असं काहीतरी बनवा की जेणेकरून तुम्हालाही चांगलं वाटेल. आणि तुम्हाला सांगू का, जर आपण हा हे करण्याचं जर म्हणजे आवड जर असेल ना तर बरोबर वेळ निघतो. तुम्ही कधीही करू शकता, रात्री करू शकता. आपण रील्स पाहण्यामध्ये दोन दोन तीन तीन तास आपण याच्यात वाया घालवतो, तर त्यापेक्षा काहीतरी करत राहिलं आणि काहीतरी शिकत राहिलं ह्यामध्ये खूप चांगलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हेच माझं काम आहे की आता फायनल माझं हे याचं लुक बघा आता किती छान झालेलं आहे. आणि याला मी इथे पण माझं चा म्हणजे चालू आहे की जेणेकरून तिथे त्याचं लुक बघा, मध्य पाया पायाच्या मध मध म्हणजे पावलाच्या मध्यभागी जो स्टोन चिटकवायचा आहे त्याचं काम चालू आहे. खूप म्हणजे ह्याचं काम असं बारीक आहे, त्यामुळे वेळ लागणारच. आणि हे माझं काम किती वेळपर्यंत तरी चाललं होतं.
त्यामुळं मी सांगते तुम्ही तुम्हीसुद्धा करू शकता, काही नाही, इझिली आहे. आणि हेच नुसते फक्त एवढंच करून ह्या पावलांची किंमत सहाशे आठशे रुपयेसुद्धा आहे. मी ऑनलाईन चेक केलेली आहे. त्यामुळे एवढे महाग घेण्यापेक्षा आपण घरीही आणू शकतो आणि एवढं मटेरियल महाग नाही आहे की जेणेकरून आणि आपण आपलं एकच होत नाही तर आपण दोन चार करू शकतो. आणि तुम्हीही करून ते इझिली म्हणजे सेल करू शकता, म्हणजे विकू शकता आणि पैसे कमवू शकता. जर तुम्ही तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही नक्की हे करू शकता. आणि बघा किती छान असे आपले पाऊल झालेले आहेत. मला तर खूप सुंदर आवडलेले आहेत. आणि हे माझे पाऊल तुम म्हणजे तुम्हालाही कसे वाटले? तुम्हाला तर तुम्ही तर बोर झाला असाल, कारण एवढा वेळ जर व्हिडिओ पाहायचा म्हटलं तर खूप माणूस बोर होतं. आपल्याला आता फास्टची दुनिया आहे, त्यामुळे फास्ट फास्ट जे दिसतं तेच पाहतं माणूस. ज्यांना वेळ लागतो ते स्किप करतं. पण तुम्ही पाहू शकता की काहीतरी शिकायचं असेल तर हे स्किप न करताच तुम्हाला पाहावे लागेल. कारण जर एक म्हणजे आ शिकून शिकूनच पाहूनच आयडिया मिळत असते. आपण जर पाहिलं नाही तर आयडियाही मिळत नाही. आणि ही आयडिया तुम्हाला जर एकदा माहीत झाली तर तुम्हीही पाहू शकता. तर पहा तुम्ही इतकी सुंदर आपले हे पाऊल झालेले आहेत. आणि हे पाऊल करण्यासाठी जास्त काही हे लागत नाही, म्हणजे मटेरियल पण लागत नाही जास्त. आणि तुम तुम्ही पण करू शकता. आणि इतकं छान आणि असे सुंदर झालेले आपले पाऊल आहेत, हे पाहू शकता. आणि माझं म्हणजे तुम्हाला जेवढा वेळ पाहण्यास लागला म्हणजे पाहण्यासाठी लागणार आहे तेवढा वेळ मला करण्यासाठी लागणार आहे. आणि ज्यावेळेस मी हे करते ना तर मला एक माझ्यामध्ये एक एनर्जी असते. मला काहीही प म्हणजे कितीही वेळ लागला तरी एक एनर्जी आहे की माझं हे जे मी काम करते ते माझं किती सुंदर झालं पाहिजे आणि किती छान दिसलं दिसलं पाहिजे, ह्याच्यावर मी जास्त माझं माझे जस जास्त माझा कल असतो. आणि मी हे जास्तीत जास्त छान होण्याचा प्रयत्न करते. आणि जरी आपल्याकडून एकदा चुकेल, दोनदा चुकेल, पण तिसऱ्या वेळेस नाही चुकणार, कारण आपण त्याच्यामध्ये मास्ट म्हणजे कोणत्याही कोणतीही कला शिकायला आपल्याला मास्टर करावा लागते, डिग्री करावा लागते, काय करावं लागतं. तसंच आहे, जर तुम्ही करणार तर एकदा चुकेल, दोनदा चुकेल, पण तिसऱ्या वेळेस नाही चुकणार. असा हा वेळ लागणार आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही.
छान असे सुंदर होणार आहेत आपले पाऊल आणि फायनल तुम तुम्हाला त्याचं लुक दिसणार आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ नवरात्राचा पण पाहू शकता, त्यामध्येही तुम्हाला कळेल की खरंच किती छान दिसतात आणि तुम्ही कुठेही डेकोरेट करू शकता. असं काही नाही की ह्यालाच करायचं आहे, कारण आता आपलं हे आ आपलं हे महाराष्ट्र सण म्हणजे सगळे सणच सेलिब्रेट करतात. आणि तुम्हाला सांगू का, मी तर प्रत्येक स सण माझा हा सेलिब्रेट केल्याशिवाय राहत नाही. मी थोडा का होईना पण माझा हा सण कसा छान होईन याचा मी प्रयत्न करत असते. आणि असं काही नाही की म्हणजे त्याला जास्त खर्चच लागतो किंवा जास्त हेच लागतं, असं काही नाही. आपला आपण जर ठरवलं ना आपलं सर्व सण एकदम छान आणि सुंदर असे सेलिब्रेट करायचे, तर तुम्हीसुद्धा करू शकता. कारण मी तुम्हाला सांगते, माझे मी प्रत्येक सण असे सेलिब्रेट करते आणि प्रत्येक सणामध्ये मी असंच नवीन काही ना काही करत असते. मला हे खूप छान म्हणजे आवड आहे की मी माझा स सण आणि हे माझे दिवस मी आनंदातच घालायचा प्रयत्न करते. आणि म्हणजे त्याचं मी तेवढं शै शौर्य घेते आणि माझं हे खूप असं सुंदर असे त्याला प्रयत्न करते की कधी कसं माझं हे चांगलं म्हणजे सण छान आणि सुंदर असा सेलिब्रेट होईल. अशा प्रकारे हे माझं काम आहे. मी कुठेही टाईम न वेस्ट करता म्हणजे मी असं जास्त ह्यांच्यामध्ये बसण्यापेक्षा असं आपलं काही ना काही करत राहिल्याला मला खूप आवडतं आणि मी हे तेच करते, कारण मला छान असं आणि सुंदर असं हे करायला आवडतं. हे पाहू शकता माझं हे सगळं आणि हे सर्व मटेरियल माझ्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे मी सारखं आम्हाला करायची आवड असल्यामुळे सारखं मी घेत राहते. मी दुसऱ्याला ह्याचा खर्च करण्यापेक्षा याला जास्त माझा खर्च असतो. आणि तुम्ही पाहू शकता जसं की मी देवांसाठीही खूप खूप असं सारखं माझं काही ना काही चालू असतं. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला नक्कीच कळेल मी म्हणजे का काय करते माझ्या याच्यासाठी आणि कसं सेलिब्रेट करते हे सर्व तुम्हाला कळणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला मी लाँग व्हिडिओ नऊ वाजता टाकते आणि शॉर्ट व्हिडिओ सायंकाळी सात वाजता टाकते. हा माझा टायमिंग आहे व्हिडिओ टाकण्याचा आणि तुम्ही नक्की पहा. माझा हा माझा नऊचा टायमिंग आहे हा व्हिडिओ टाकण्याचा. सकाळी नऊला हा व्हिडिओ टाकते आणि कधी कधी थोडंसं मागं पुढे होतं म्हणा, असं बी नाही की टाईम टू टाईम, कारण कधी कधी काहीही अडचणी येतात आणि आपण आपलं हे आहे म्हटल्यावर आपल्याला अडचण येतच राहते आणि त्यामुळे कधी कधी स्किप पण होतो. पण जा जास्त तर मी स्किप न होण्याचा प्रयत्न करते, कारण आता हे शेवटी हे आहे आपलं, त्याच्यामुळे आपल्याला नाही एखाद्या वेळेस काही ना काही अडचण येत असतात, त्यासाठी नाही होणार, पण मी शक्यतो न स्किप होण्याचाच प्रयत्न करते. आणि माझा व्हिडिओ लाँग हा व्हिडिओ मी नऊ सकाळी नऊला टाकते आणि शॉर्ट व्हिडिओ संध्याकाळी सातला टाकते. तर नक्की माझे व्हिडिओ पाहत जा आणि मला स असाच सपोर्ट करा. खूप छान, म्हणजे तुमच्यामुळेच माझं हा तुमच्यामुळेच हा माझं हे काम पुढे चालणार आहे आणि पुढेही जात आहे. सुंदर सुंदर कमेंट करतात आणि अशाच कमेंट करा आणि असंच मला प्रोत्साहन करा. आणि असंच तर तुम तुम्हीही छान आनंदी स्वस्थ राहा आणि मीही तसेच करेल. आणि बघा तुम्ही माझं फायनल लुक किती सुंदर आलेलं आहे. हे चारही पावलांचं जर तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक आणि शेअर नक्की करा, कमेंट करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि आता आपण भेटूया उद म्हणजे आठवड्यातून मी तीन व्हिडिओ टाकते सकाळी नऊला. तर तुम्ही मला असेच प्रोत्साहन करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला असंच नवीन काही ना काही श शिकवण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्हीही करा, तुमचेही ख सण सेलिब्रेट करा आणि तुम्हीही आनंदी आणि छान असे राहा. तर आवडला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहू शकता हे असं मी बनवलेलं आहे. गौराई आली सोनपावली असं हे ठेवून मी ह्याचं पाहिलं फक्त लुक कसं दिसतंय, कारण माझी मी हे तयार रेडी रांगोळी पण केलेली होती, तर त्याच्यामध्ये हे मी ॲड केलेलं आहे. तर हा लुक तुम्हाला कसा वाटला? तर बाय बाय, नेक्स्ट भेटूया नऊ वाजता. तर तोपर्यंत बाय. हे पहा किती सुंदर असं हे आपलं झालेलं आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे माझा हा व्हिडिओ आणि तुम्ही मला कमेंटही करणार आहात हे मी आशा करते. तर चला तर मग श्री स्वामी समर्थ. छान आणि सुंदर असे झालेले आहेत आपले पावलं. बाय बाय, नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.